जरांगे पाटील म्हटले की 113 आमदार मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातले पाडणार.
युक्ति आती है तो।
नाही, जरांगे पाटलाचा आम्ही आदर करतो, पण ज्या दिवशी जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन चालू केलं ते सामाजिक आंदोलन होतं. सामाजिक आंदोलनाला मराठा समाजाचं पूर्ण पाठबळ होतं, आमचं पाठबळ होतं, ओबीसीचं पाठबळ होतं. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता जे जे काही द्यायचं असेल ते मराठा समाजाला दिलं पाहिजे अशी आमची भूमिका होती आणि आहे. पण जरांगे पाटील सकाळपासून संध्याकाळपर्यंत देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, काही संबंध नसताना फडणवीसांना रोज टार्गेट करतात. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, या राज्यात अजितदादा उपमुख्यमंत्री आहे, या शरद पवारांनी 40 वर्ष सरकार चालवली, त्यांचं नाव घेत नाही. खरं तर मराठा समाजावर जो जास्त अन्याय झाला तो शरद पवार साहेबांच्या काळात झाला. उद्धव ठाकरेच्या काळामध्ये मराठा आरक्षण केलं आणि मग त्यांना न बोलता कधी उद्धव ठाकरेचं नाव जरांगे घेत नाही, कधी शरद पवारचं नाव जरांगे घेत नाही, कधी अजितदादाचं नाही, कुणाचं नाही नाव घेत. पण मला असं वाटतं देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन त्यांनी आपली जे मूळ सामाजिक आंदोलनाची भूमिका आहे त्यातून त्यांनी बदल केला आहे. सामाजिक आंदोलन हे सामाजिक असलं पाहिजे, त्यामुळे पॉलिटिकल इश्यू करू नये. जरांगे पाटील ज्या मराठा आरक्षणाकरता लढतायत ते सामाजिक आंदोलन आहे, महाराष्ट्रात त्यांना समर्थन आहे, पण या पद्धतीने ते पॉलिटिकल बोलायला लागले आहेत. 113 पाडू, याला पाडू, गिरीश महाजनला पाडू, याला पाडू, त्याला पाडू. मला वाटतं आता ते राजकीय होत चाललं आहे. सामाजिक आंदोलन की राजकीय आंदोलन हा मात्र आता स्मेल यायला लागला आहे, तो आता बघावा लागेल.